नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या वन डे सामन्यात भारताची स्थिती नाजूक झाली. एकट्या जेफ्रे म्हणजे स्पिनर बॉलर श्रीलंकेचा, त्यांनी निम्म्याहून अधिक संघ तंबूत पाठवला. त्यामुळे भारतीय संघ अडचणीत आला. पण विराट कोहलीमुळे वेगळ्याच वादाला फोडणी मिळालेली आहे. यामुळे श्रीलंकेचे खेळाडू चांगलेच तापल्याचे दिसते. नेमकं असं मैदानात काय घडलं, चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी पुष्कराज जाधव आणि Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यातील दुसरा वन डे सामन्यात एक वेगळाच प्रकार पाहायला मिळाला. पहिला सामना बरोबरीत सुटल्यानंतर दुसऱ्या सामन्यात दोन्ही संघाने विजयासाठी जोर लावला होता. श्रीलंकेने पन्नास षटकामध्ये नऊ गडी गमावून दोनशे चाळीस धावा केल्या आणि भारतासमोर विजयासाठी दोनशे एक्केचाळीस धावांचं आव्हान दिलं. रोहित शर्माने आक्रमक खेळी करून टीम इंडियाला चांगली सुरुवात करून दिली होती. मग पण नंतर हे आव्हान गाठताना टीम इंडियाची गाडी रुळावरून घसरली. असं असताना या सामन्यादरम्यान एका वाद वादाला फोडणी मिळाली. टी ट्वेंटी मालिका निर्विघ्नपणे पार पडल्यानंतर आता वन डे सामन्यात वाद पाहायला मिळाला. श्रीलंकेचे खेळाडू दुसऱ्या सामन्यात चांगले संतापलेले दिसले. या वादाचं कारण ठरला तो विराट कोहली. पण हा वाद काय आहे? विराट कोहलीशी नव्हता, त्यांनी जो निर्णय घेतलेला त्याच्याशी होता. विराट कोहली तर फलंदाजी करत होता. रोहित शर्मा बाद झाल्यानंतर विराट कोहली फलंदाजीसाठी आला. त्याच्याकडून या सामन्यामध्ये खरं तर चांगल्या खेळीची अपेक्षा होती, पण तसं काही झालं नाही. कोहली मैदानात येताच त्यांनी दोन चौकार मारत आपला हेतू हा स्पष्ट केला होता. पण दुसऱ्या चौकारानंतर भलतंच घडलं. फिरकीपटू अकिला धनंजया षटकातील शेवटचा चेंडू हा टाकत होता. त्या चेंडूवर एल बी डब्ल्यू साठी अपील करण्यात आली, तेव्हा पंचांनी त्याला बाद असल्याचे घोषित केलं. पण विराट कोहलीने रिव्ह्यू घेतला आणि वादाला सुरुवात झाली. प्लेमध्ये चेंडू विराट कोहलीच्या बॅटच्या अगदी जवळ होता, तेव्हाच स्निकोमीटरमध्ये आवाजाची नोंद झाली. त्यामुळे बॅटला लागून चेंडू पॅडला लागल्याचे त्यावरून सिद्ध होत होते. त्यामुळे तिसऱ्या पंचांकडे निर्णय बदलण्याशिवाय काही पर्याय नव्हता. हा निर्णय योग्य येताच श्रीलंकेचे खेळाडू भडकले. इतकंच काय तर पंचांशी वाद देखील घातला. विकेटकीपर कुसल मेंडिसने हेल्मेट काढून जमिनीवर आपटलं. कर्णधार चरित असलंकाही पंचांशी निर्णयावरून वाद घालू लागला. श्रीलंकेचा कोच सनत जयसूर्या ड्रेसिंग रूम मधून मैदानात आला आणि बाउंड्रीवरील चौथ्या पंचांना प्रश्न विचारू लागला. त्यावेळेस श्रीलंकन खेळाडू कोहलीला काहीतरी विचारू लागले, पण कोहली फक्त हसतच होता आणि बाकी काय बोलला नाही. दरम्यान विराट कोहली काही खास करू शकला नाही. एकोणीस चेंडूमध्ये चौदा धावा करून विराट कोहली बाद झाला आणि काल एकदम वाईटपणे टीम इंडियाला हार पत्करावी लागलेली आहे. आणि जवळपास एक शून्यानं श्रीलंका आता मालिकेमध्ये आघाडीवर आहे. तर आपल्याला नेमका कालचा टीम इंडियाचा खेळ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.